रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे श्री गुरुबसव मठात यात्रा महोत्सवाला आजपासून सुरुवात. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री गुरुबसव विरक्त मठात श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजींचे लिंगायत पुण्यतिथीनिमित्त यात्रा महोत्सव आमचा गाव उत्सव ज्ञानबोध कार्यक्रम यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. सालाबादप्रमाणे श्री मुरुगेंद्र महास्वामीजी यांच्या सानिध्यात व डॉक्टर महेश देवरू स्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली तसेच संख व परिसरातील नागरिकांच्या मदतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दररोज संध्याकाळी सहा वाजता महादासोही कलबुर्गी श्री शरणी बसवेश्वर जीवनदर्शन प्रवचनाचा कार्यक्रम श्री गविसिद्धेश्वर शास्त्री, राहणार बुद्धिहाळ, तालुका रोण यांच्याकडून आयोजित केला आहे. दिनांक चोवीस रोजी संख ग्रामदैवत श्री लायवादेवीची ओटी भरून व गावातील सुवासिनींचे ओटी भरण्याचे कार्यक्रम होणार आहेत. तसेच त्याच दिवशी सुप्रसिद्ध ढोलाचे गायन वादन कार्यक्रम, तसेच दिनांक पंचवीस रोजी मातोश्री श्रीदेवी ताई ओमकार आश्रम जमखंडी यांच्या उपस्थितीत महिला विचार मंथन संध्याकाळी सहा वाजता, दिनांक सव्वीस रोजी आरोग्य शिबिर, दिनांक सत्तावीस रोजी संध्याकाळी सहा वाजता कृषी विचार संकीर्ण व चिंतन, दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री साडेनऊ वाजता झी कन्नड टी व्ही वाहिनीचे सारेगमप विजेता महबूब यांच्याकडून संगीत कार्यक्रम, दिनांक एकोणतीस सायंकाळी सहा वाजता प्रवचन व धर्मसभा, तसेच दहा वाजता श्रीकृष्ण पारिजात कन्नड नाटक होणार आहे. दिनांक तीस रोजी श्री शिवलिंगेश्वर यांचे प्रतिमेचे गावातून मिरवणूक काढून व दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तसेच दुपारी दोन वाजता दगड उचलणे कार्यक्रम असे विविध कार्यक्रम घेण्यात आले आहे. संखचे गुरुबसव विरक्त मठाचे मठाधिपती श्री मुरुगेंद्र महास्वामीजींच्या सानिध्यात डॉक्टर महेश देवरू यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहेत. नागरिकांनी, भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन या मठाच्या वतीने करण्यात आले आहे.
On the YouTube app and never miss another update.